रामकृष्ण हरी वस्त्र भांडार देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी. ही ऑफर 31 मे 2026 पर्यंत सुरू आहे. आजच भेट द्या आपल्या जवळच्या रामकृष्ण हरी वस्त्र भांडार दालनाला.
नमस्कार, NSG न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आहोत आज नारायणगाव या ठिकाणी. कृषी पण पाहतोय या ठिकाणी. आपण म्हटलं जातं आहे जुनं ते सोनं असं म्हटलं जातं आहे, पण आता हल्ली ती परंपरा राहिलेली नाही आहे. सगळं डिजिटल युग आलेलं आहे. आपण पाहतोय श्री स्वामिनी महिला कृषी उद्योग येडगाव या एका महिलेनी अतिशय छान उपक्रम केलेला आहे आणि आपण आता सविस्तर त्यांच्याशी चर्चाही करणार आहे. तर ताई, तुम्ही या ठिकाणी आपला स्टॉल लावलेला आहे, तर तुम्ही असं म्हटलं जातं आहे की जुनं ते सोनं आता पडेल, तर तुम्ही आता या आम्ही पाहतो या ठिकाणी अतिशय चांगल्या जुन्या पद्धतीच्या वस्तू ठेवलेल्या आहे. या संकल्पना तुम्हाला कशा पद्धतीने सुचल्या?
कारण आमचे जे पदार्थ आहेत ना सर, हे असे पदार्थ आहेत की हे सगळे जुने आणि पारंपरिक, म्हणजे आजी लोक, आम्ही आमच्या आजीच्या हातून जे पदार्थ खायचो, पापड असतील, मसाले असतील, हे आजकाल मशीनच्या युगात आहे ना कुठेतरी थोडंसं लोप पावत चाललेलं आहे आणि ह्याला तांत्रिक म्हणजे केमिकल वगैरे हे सगळे प्रकार यायला लागलेले आहेत. आम्ही जे आहे आपले गावची चव, जुनी चव, अगदी घरगुती पद्धतीने आम्ही हे पदार्थ बनवतो सगळे. आमचे हे नाचणी पापड आहे, तांदूळ पापड आहे, ज्वारी पापड आहे, मसाले आहेत. आता त्याच्यामुळे आमचा स्टॉल आता थोडासा रिकामा झालेला आहे, परंतु आमच्याकडे सगळे घरगुती पद्धतीचे सगळे मसाले आणि टोटल सगळं वाळवणाचा पदार्थ मिळतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
मग त्याच्यामध्ये उपवासाचे पदार्थ असतील, गव्हाची कुरडई असेल, गव्हाची शेवई असेल, आम्ही हे सगळं घरगुती पद्धतीने बनवतो आणि त्याला अगदी गावाकडची चव आहे आमच्या पदार्थांना.
आता तुम्ही इकडं पण काही वस्तू ठेवलेल्या आहेत या ठिकाणी, जुन्या वस्तू ठेवलेल्या आहेत. या जुन्या वस्तूंबद्दल काय सांगाल?
जुन्या वस्तू ज्या आहेत ना, ही आपली महाराष्ट्राची ओळख आणि जी आपली परंपरा आहे ना ते दाखवतं. आता ही जी जुनी चूल असेल, सूप असेल, जातं असेल, ही सगळी उपकरणं आहेत ना, ही जुनी उपकरणं आहेत जी रोजच्या दैनंदिन जीवनात त्यांचा वापर व्हायचा. परंतु आज मशिनरींच्या युगामध्ये ती जुनी उपकरणं मुलांना माहितीच नाही आहेत की जातं कशाला म्हणतात, घंगाळं कशाला म्हणतात, चूल काय आहे. तर आम्ही ते थोडंसं मुलांना जे गाव आहे, आपली जी जुनी संस्कृती आहे ती मुलांना त्याची ओळख असावी म्हणून आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. ह्या देखाव्यामागचा एकच उद्देश आहे की आपली जी आजी आजोबा जे जीवन जगले ते जीवन कशा प्रकारे जगत होते हे थोडं आजच्या नवीन पिढीला त्याचं थोडंसं माहिती मिळावी.
मग तुम्ही तर एक तरुण आहात आणि तुम्ही या सर्व जुन्या वस्तू ठेवलेल्या आहेत, याचं मार्गदर्शन तुम्हाला कोणाकडून घेतलं, हे तुम्ही स्वतः बनवलेलं आहे?
नाही, आमचं जे कृषी विज्ञान केंद्राचे जे KVKच्या मॅडम आहेत, निवेदिता मॅडम, त्या मॅडमनी आम्हाला ही संकल्पना सुचवली आणि आम्ही त्या संकल्पनेला आम्ही ती संकल्पना उतरवण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यामध्ये निवेदिता मॅडमचं पण खूप मोठा म्हणजे सहभाग आहे. हे सर्व संकल्पना त्यांचीच आहे.
मग यासाठी जो काही संपर्क करायचा असेल तर काय सांगाल तुम्ही? तुमचा पत्ता, ॲड्रेस काय द्याल?
आमचा श्री स्वामिनी महिला गृह उद्योग हा एडगाव इंदिरानगरमध्ये आहे. आमचा मोबाईल नंबर आहे 8669178583. घरगुती पद्धतीचे सगळे पारंपरिक पदार्थ म्हणजेच मसाले, वाळवणाचे पदार्थ आमच्याकडे मिळतील.
त्यांना या जुन्या वस्तूंबद्दल काय आव्हान कराल तुम्ही, म्हणजे काय सांगाल बा? जे काही नवीन लोक आहेत त्यांना या वस्तू वापरल्या पाहिजेत का नाही वापरल्या पाहिजे?
हो, ह्याच्यामध्ये जे आहेत ना भरड धान्यांचा भरपूर प्रकारे वापर होतो. जसं की बाजरी असेल, नाचणी असेल. आजकाल कसं झालेलं आहे, सगळं केमिकल आहे, भेसळ आहे, त्यांनी आरोग्याला ना खूप हानी होते. तर ते खाण्यापेक्षा जुनं खाल्लेलं कधी आरोग्यासाठी चांगलं आहे. आरोग्य आपलं सुदृढ राहतं. सांगायचं म्हटलं तर आपल्या ज्या आरोग्याला जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आरोग्यदायी आहेत. आजचा जो जमाना आहे हा केमिकल आहे, तर ते केमिकल खाण्याच्या ऐवजी जुन्या गोष्टी खा आणि निरोगी राहा.
आहे.
हो हो.
तर अजूनही या ठिकाणी काही तुम्ही वस्तू ठेवलेल्या आहेत, जुन्या ज्या वस्तू आहेत त्या, याबद्दल काय सांगाल? हा काय तो?
हा जो आहे ना आपला कांडप, ह्याला जो डंका बोलतात, कांडप मशीन बोलतात.
बरं.
हल्ली ज्या मशीन मसाले बनतात हे सर्व मसाले मशिनरीजवरती होतात. त्याचे जे मेन इन्ग्रेडियंट्स असतात, ऑइल कंटेंट असतो तो जळतो आणि कांडप ही कोल्ड प्रेस प्रोसेस आहे मसाला बनवण्याची, की ज्याच्यामध्ये त्याच्यातील जे घटक असतात अगदी जसेच्या तसे मसाल्यात उतरतात आणि त्याच्यातून जे आरोग्यदायी जे फायदे आहेत ते आपल्याला खाताना ते पूर्णपणे मिळतात. त्याच्यामुळे ही पूर्णपणे कोल्ड प्रेस प्रोसेस आहे. त्याच्यातले जे न्यूट्रिशन्स असतील, त्याच्यातले जे घटक असतील ते जसेच्या तसे कायम राहतात.
तर ताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीची माहिती दिलेली आहे. ताईंचं असंही म्हणणं आहे, खाण्यापेक्षा आपण पुन्हा या जुन्या वस्तूंचा वापर केला पाहिजे किंवा जुन्या वस्तूंकडे वळलं पाहिजे, असंही ताईंनी सांगण्यात आलं आहे.